नमस्कार मित्रांनो, Pahila Number चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण निवृत्ती वेतन सुधारणा, नवीन निर्णयाची माहिती आणि याचा लाभ कोणाला होणार याची माहिती जाणून घेणार आहोत. शासकीय सेवेत काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी पेन्शन म्हणजे निवृत्तीनंतरचा आर्थिक आधार. परंतु कर्मचाऱ्यांच्या निधनानंतर त्यांच्या कुटुंबियांचं काय? केंद्र सरकारने या निर्णयाबाबत आता मोठे बदल केले आहेत, ज्यामुळे अनेक कुटुंबियांना फायदा होणार आहे. केंद्र सरकारने घेतलेल्या निर्णयाबाबत आता निवृत्ती कर्मचाऱ्यांच्या निधनानंतर त्यांच्या कुटुंबातील अविवाहित मुलगी, घटस्फोटित मुलगी किंवा विधवा असलेल्या सदस्यांना या पेन्शनचा लाभ होणार आहे. याशिवाय मानसिक आणि शारीरिक अपंग सदस्यांनाही या पेन्शनचा उपयोग होणार आहे. राज्य सरकारनं असं स्पष्ट केलंय की हा निर्णय जिल्हा परिषद, मान्यताप्राप्त अनुदानित शाळा, कृषी विद्यापीठ आणि तत्सम संस्थातील कर्मचाऱ्यांसाठी लागू होईल. आता जर शासकीय कर्मचारी निवृत्तीनंतर हयात असताना त्यांची मुलगी अविवाहित, घटस्फोटित किंवा विधवा असल्यास आणि ती स्वतःचा उदरनिर्वाह करण्यास असमर्थ असल्यास तिच्यासाठी ही कुटुंब निवृत्ती वेतनाची तरतूद करण्यात आली आहे. यामुळे अनेक महिलांना आर्थिक स्थैर्य मिळणार आहे. मित्रांनो, हा निर्णय समाजातील अनेक कुटुंबांसाठी आधार ठरणार आहे. जर तुम्हाला किंवा तुमच्या कुटुंबियांना या निर्णयाचा लाभ होऊ शकतो तर तात्काळ जिल्हा प्रशासनाशी संपर्क साधा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि हा महत्त्वाचा विषय जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. आणि हो, Pahila Number या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.